लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डॉक्टर मुकेश मुसळे यांच्या हिलिंग पल्स होमिओपॅथिक क्लिनिकचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात नुकताच संपन्न झाला आहे. नाशिक शहरातील गोविंदनगर भागातील सत्यम स्वीट्स जवळ याशिका प्लाझा या ठिकाणी हे क्लिनिक उभारण्यात आलेले आहे. मंत्री chhgan bhujbal तसेच होमिओपॅथिक लिव्हिंग लिजंड मार्गदर्शक गुरु doctor Amarsingh D Nikam, doctor Umesh Nagapurkar, doctor Balasaheb Gaikwad, आमदार सीमा हिरे, डॉक्टर मनीष निकम यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात हा सोहळा संपन्न झाला. सर्वप्रथम मंत्री chhgan bhujbal यांनी homeopathic living legend doctor Amarsingh D Nikam यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यानंतर डॉक्टर मुकेश मुसळे यांनी त्यांचे मार्गदर्शक गुरु डॉक्टर अमरसिंह डी निकम यांची पूजा मंत्रांसहित विधिवत सन्मान करत गुरुप्रती आपले ऋण व्यक्त केले. मंत्री chhgan bhujbal यांनी डॉक्टर मुकेश मुसळे यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच डॉक्टर अमरसिंह निकम, डॉक्टर मनीष निकम यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
डॉक्टर मुकेश मुसळे यांच्या क्लिनिकचं ओपनिंग आहे आणि फार छान पद्धतीने हे ओपनिंग पार पडले. chhgan bhujbal सर आणि माझे वडील डॉक्टर अमरसिंह निकम सर हे या ओपनिंगला आत्ता उपस्थित होते आणि फारच उत्कृष्ट असे डॉक्टर मुकेश मुसळे आहेत. का मी याच्याबद्दल असं का म्हणतो आहे, कारण का मी त्यांची एक वर्षाची प्रॅक्टिस सरांच्या म्हणजे डॉक्टर अमरसिंह निकम सरांच्या हॉस्पिटलमध्ये बघितलेली आहे आणि त्यांचं मेडिसिन्सवरचं जे प्रभुत्व आहे तर ते खूप उत्कर्ष म्हणजे त्याच्यामध्ये खरंच त्याचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि
आपल्या नाशिकमध्ये डॉक्टर मुसळे यांचं हिलिंग पर्ल्स या नावानं एक होमिओपॅथी सेंटर सुरू होत आहे. होमिओपॅथी ही पथी जी आहे एक जुनी परंतु अतिशय जगामध्ये प्रसिद्ध पावलेली अशी आहे. माझ्या कल्पनेप्रमाणे अनेक लोक असे आहेत की ते ॲलोपॅथीच्या ऐवजी होमिओपॅथी प्रिफर करतात. काही लोकांचं असं म्हणणं असतं की ॲलोपॅथीमध्ये काही साईड इफेक्ट्स असतात आणि ह्या होमिओपॅथीमध्ये जे आहे साईड इफेक्ट्स अजिबात नसतात.
मी ज्यांच्याबरोबर काम केलं ते बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे भाऊ ते श्रीकांत ठाकरे वगैरे, म्हणजे राज ठाकरे यांचे वडील, हे सुद्धा जे आहे नेहमी होमिओपॅथीचीच औषधं ते घ्यायचे. त्यांच्याबरोबर एक बॉक्स असायचा छोटा आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या त्या कुप्या, त्याच्यामध्ये जे आहे हे प्रत्येक कुठलं औषध कधी घ्यायचं हे सगळी माहिती त्यांना ती असायची. तेव्हापासून मी ते सगळं बघत आलेलो आहे. ही या होमिओपॅथीचं जे आहे मुख्य महत्त्व आहे.
त्यांचं कन्सल्टिंग रूमचं ओपनिंग करण्यासाठी मान्यवरांपैकी chhgan bhujbal आमदार मंत्री हे स्वतः उपस्थित राहून त्यांच्या हस्ते उद्घाटन नुकतंच आता पार पाडलेलं आहे. मुकेश हा माझा गेले 10-15 वर्षापासूनचा विद्यार्थी आहे. अत्यंत कष्टाळू, होतकरू, अभ्यासू, चिकाटी. होमिओपॅथी हे शास्त्र एवढं सोपं नाही आहे, सहज लक्षात यावं असं त्यासाठी अभ्यासाची गरज लागते आणि त्या अभ्यासातून लोकांचे विकार निदान दूर करणं
हो, मी वारे गुरुजी आणि शैलेंद्र गुरुजींना विनंती करतो.
आणि त्यांना निरामय आयुष्य देण्याचं काम होमिओपॅथी करते.
यावेळी डॉक्टर मुकेश मुसळे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानत आपले व्हिजन स्पष्ट केले.
Doctor Musale healing pulse homeopathic clinic याचं उद्घाटन करण्यासाठी माझे गुरुवर्य डॉक्टर अमरसिंह निकम सर पुण्याहून येथे आलेत आणि माननीय श्री छगनजी भुजबळ हेही उपस्थित राहिलेत. याबद्दल मी त्यांचे क्षमस्व, खूप आभार त्यांचे. गेली 12 वर्ष मी होमिओपॅथी प्रॅक्टिस करतो आहे. सरांचं 100 बेडचं होमिओपॅथीचं हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये, मी तिथे होतो. एक वर्ष सरांकडे प्रॅक्टिस करून त्यानंतर मी नाशिकमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होमिओपॅथी सुरू केली आणि आज हे हिलिंग पल्स हे लोकांच्या ज्या क्रिटिकल इलनेसेस आहेत त्यामध्ये आम्ही गेली 10 ते 12 वर्षांपासून सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आहे. आणि माझं असं आव्हान आहे सर्व पेशंट्सला ज्यांना रिकरन्सी आहेत कुठल्याही ट्रीटमेंटची, मायग्रेन असो किंवा हेडेक असो किंवा क्रॉनिक डिझीज असेल, त्यामध्ये होमिओपॅथी हे खूप चांगलं काम करतं आणि प्रत्येकाने होमिओपॅथी घ्यावं. ज्यांना रिॲक्शन्स आहेत किंवा ॲलोपॅथी सूट होत नाही त्यांनी नक्कीच होमिओपॅथीचा मार्ग अवलंबावा.
मुसळे हिलिंग पल्स होमिओपॅथी क्लिनिकच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर तसेच राजकीय पदाधिकारी आणि डॉक्टर मुसळे यांचे कुटुंबीय, आप्तेष्ट, मित्र परिवार यांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.